राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, हिंदी है हम वतन है हिंदुस्तान हमारा, हे वाक्य प्रत्यक्षात व्यवहारिक जीवनात आणणं हे राष्ट्रीय एकात्मतेसाठी आवश्यक आहे. याच धर्तीवर जळगाव येथील एका खासगी क्रिटिकल केअर हॉस्पिटलमध्ये गंभीर अवस्थेत असलेल्या हिंदू बांधवासाठी चक्क मुस्लिम समाज बांधव धावून आलाय. एकीकडे रमजान ईदचा शुभ दिवस असताना मानवतेला प्राधान्यक्रम देत या मुस्लिम बांधवानं हिंदू बांधवांचा जीव वाचवलाय. ही घटना निश्चितच राष्ट्रीय एकात्मतेचं प्रतीक बनलंय. जळगाव येथील एका खासगी क्रिटिकल केअर हॉस्पिटलमध्ये भुसावळ येथील सुरेश पाटील हे गंभीर अवस्थेत भरती करण्यात आले आहेत. प्लेटलेटची संख्या खालावल्यानं त्यांना गोळवलकर रक्तपेढी येथे पाठवण्यात आले. येथील डॉक्टर राहुल चौधरी यांनी ए पॉझिटिव्ह रक्तगट असलेले प्लेटलेट ब्रँड अँबॅसेडर अयाज मोहसिन यांना संपर्क केला. त्यावेळी ते रमजान ईदच्या कार्यक्रमात आपल्या आप्तस्वकीयांसोबत होते. एका गरजू रुग्णाला रक्ताची गरज आहे म्हणून त्यांनी मानवतेला, माणुसकीला प्राधान्य दिलं. रमजान ईदचा कार्यक्रम सोडून ते 10 मिनिटात गोळवलकर रक्तकेंद्र येथे तात्काळ उपस्थित झाले. त्यांना गोळवलकर ब्लड बँकेतील बीटीओ अधिकारी नलिनी वैद्य आणि सर्व कर्मचाऱ्यांचं उत्तम सहकार्य लाभले. गरजू रुग्णांना योग्य वेळी प्लेटलेट लाभल्यानं त्यांचे प्राण वाचवता आले. स्वार्थी युगात कोणी कोणाचं नसतं याची प्रचिती अनेकांना येते. आपले स्वकीय जेथे दगा देतात तेथे माणुसकी धर्म अजूनही जिवंत आहे याचं उदाहरण या घटनेतून दिसून आलं. सुरेश पाटील यांचे पुत्र निलेश पाटील यांनी आभार व्यक्त करताना म्हटले आहे की, आमचे कुटुंब संकटात असताना पत्रकार अयाज मोहसिन यांची ईद असताना सुद्धा ते आमच्यासाठी देवदूतासारखे धावून आल्यानं आमच्या वडिलांचे प्राण वाचू शकले. शिवाय गोळवलकर रक्तपेढीच्या कर्मचारी आणि अधिकारी यांनी उत्कृष्ट सहकार्य करत मानसिक धीरही दिला, म्हणून त्यांचे विशेष आभार त्यांनी मानले. पाटील काकांसाठी महिन्याचा रोजेदार हा देवदूतासारखा धावून आला असल्याचं दिसून आलं. एकीकडे काही समाजकंटक स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी हिंदू मुस्लिम बांधवांमध्ये दंगली घडवून आणण्यासाठी प्रयत्न करत असतात. अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये चांगल्या घटनांमुळे दूषित झालेलं वातावरण निश्चितच शुद्ध आणि पोषक राहण्यास मदत होणार आहे.
मेरा नाम अयाज मोहसिन खान है. मैं जलगांव से हूँ. जलगांव जिले के लिए प्लेटलेट ब्रांड एम्बेसडर. आज ईद के इस मुबारक मौके पर, पावन अवसर पर मैंने प्लेटलेट दान किया है. भुसावल के हमारे पाटिल काका है सुरेश गोपाल पाटिल, जो वरंगाव फैक्ट्री में भी सर्विस किया करते थे. बहुत भाग्य की बात है, मेरे लिए बहुत खुशी की बात है कि ईद के इस मौके पर किसी के हम काम आ सके, इस बात की बहुत खुशी है. जलगांव जिले के लिए प्लेटलेट ब्रांड एम्बेसडर हूँ और 65 से ज़्यादा बार मैं प्लेटलेट दे चुका हूँ.
मैं आपको बताना चाहता हूँ कि बहुत से लोगों के मन में एक गलत सी धारणा है, गलत फहमी है रक्तदान को लेकर, प्लेटलेट को लेकर। ना तो रक्तदान से कमजोरी आती है, ना प्लेटलेट दान से कमजोरी आती है, ना रोजे रखने से कमजोरी आती है। आप जहाँ भी मानवता का काम हो, इंसानियत का काम हो, आप बड़े दिल से आगे आए, अपना, अपने देश का, अपने समाज का नाम ऊंचा करें और जो ज़रूरतमंद है, जो गरजू है, उनके लिए आप लगातार प्लेटलेट डोनेट करते रहे, ब्लड डोनेट करते रहे। हीच आमची प्रार्थना आणि हेच आमचे मागणे, माणसाने माणसाशी माणसासम वागणे। इंसानियत का अपना एक कर्तव्य है, मानवता का एक अपना धर्म है कि आप औरों की मदद करें, औरों की जान बचाए, उसका जरिया बने। यही आपसे अपील करते हैं। धन्यवाद। जय हिंद।
आपण पाहताय News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News 18 Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.